हॅलो गाईस, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो जस्ट आंघोळ केली. सो चला आता बघू काय काम आहे आपल्याला. Let's go, ब्लॉगला सुरुवात करू. मी मम्मीने देव धुवायला घेतले. खाली बघा तुला. गाईस, पोचलो तर बेलाने गोठाचं काम चालू आहे आपलं नवीन. मी इथं ओला कसं झाली हो? हो, सगळ्यात मी घेतली नाश्ता करायला आणि मम्मी तिथं आली गोष्ट. मम्मी, हाय कर, हाय कर ना.
जा रे.
मम्मी माझी सारोली बी इथे ठेवले. मम्मी तरी बघतो, मम्मी मी बी इथे ठेवले तरी मम्मी बघतो. मोस्ट ऑफ पूजा मांडून झालेली आहे. कंप्लीट झाली तुम्हाला सिनेमॅटिक्स.
झाला का?
काय बोलली मम्मी तू आता? सांग सांग सांग. एक यो कोण आहे?
Tanish.
<laughs> झोपलेलो, आता जस्ट उठलो, वाजले तर 2 आणि आता मला जायचं भिवंडीला, काही काम आहे मामाकडे, काहीतरी सामान घेऊन यायचं इकडे. सो चला जाऊ आणि घेऊन येऊ. Let's go. तर आता जस्ट पोहोचलो कल्याण पत्रीपुलला. अजून आपल्याला जाम लांब जायचं आहे. सो चला. मला भाई.
जस्ट पोचलो घरी आणि आता वाजलेत बघा किती, तुम्हाला दाखवतो मी. आता वाजलेत 4.
5.
किती?
4.
मांदी का बोलला? काहीतरी बोलला. ते 5 म्हणे आणि कॅमेरा बंद करायला लागला.
5 नाही,
मग इकडे इकडे इकडे
गाडी त्याची बाद.
इकडे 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 इकडे
हो, माझे कपडे कुठे गेले?
कळलं ना?
अरे कपडे
आता जे केला
तो केला होता.
तीच ती तुझी नाटका कर ना.
नाही,
जो वडापाव आणायला चालले का पोर बघायला चालले.
कपडा घातलेला होता, पॅन्ट घातलेली होती, फक्त पावणे टिकली केले.
ओ निंगत पण ब्लॉग मध्ये घेतलं तुला मी.
हो,
बिफोर आफ्टर करू.
कशाला
शपथ, दुकानाला टाइम दिला का? 4 वाजून गेलेले आहेत. दुकान खोलला.
नाही, परफेक्ट.
सगळे आता आलोय घरी आणि मम्मीने घेतले भजी बनवायला. बस तर भाजी मम्मी हे बघा बरोबर मांडलंय. पप्पा पण आला, पप्पा मॅच बघतात.
गाईस, आता चाललोय गाईला जेवण द्यायला. तर जातो वरती. थांब ना वर्ष यंता.
डेंजर हा का, पण ह्यो काही बी करतो. मी नाही बोललो.
<laughs> गाईस, आता ना ह्यो इथून खोलत होता इथून, पण हा इथं खोला असं गाईस नाही. बघ गाईस, काय काय फुल व्हेरायटीज. नानीचा आणला का?
तिथंच आहे.
गाईस, कडा बघा कडा, नो झंझट. या.
गुलाबजामुन पण आहे.
<laughs> गाईस, याची सोच बघा, याची सोच बघा. भुक्कड गुलाबजामुन खाते हो.
खाला का
खायचा का बोलला ना. हे व्हेरायटीज बघू नका ग.
गुलाबजामुन, मेथीची भाजी, पापड. चलो.
हे बडी मस्त आहे.
चल.
तुझी काय बघा गाईस. आ वा,
पडला ना ते याच्यावर पानावर.
चल तुम्ही चालता. गाईस, थंडी लागते थंडी आणि ह्यो गाडी पळवत 20च्या स्पीडला पण थंडी लागत. त्याला समजू हा.
कर पण डायरेक्ट पोलीस स्टेशन.
कुठली ती घोड्यावाली बनव.
नाही.
मा
कुठली?
मागं बोटू लावशील का?
इथं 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 ना, तिथं लाव ना पुढं.
पुढे घोड्याची लावायची.
इथं ना बर्गमॅन वर्सेस बर्गमॅन करू.
तिकडे कामाला होतो तेव्हा.
का?
मग असं थोडी तरी माझ्या गाडीच्या दिसली लगे काही काम नसलं तर लगे लगे बदलायचं.
<laughs>
ना बाबा.
यो शुभ्रा.
प्रेम म्हणताले नंबर प्लेट टाकायची सारखं.
हा, माहिती आहे.
असं आरतीचे.
ठीक आहे गाईस तुम्हाला.
सगळ्यात मम्मीने घेतले जेवायला वाटायला. मम्मी, आज काय जेवायला? वाटाणा, बटाटा हलवा, चपाती, भेंडा, भजी, टमॅटो, खिचडी भात आणि दीप. दीप सोबत मम्मी आणि मम्मी सोबत पप्पा आणि हो.
डॉन.
सुंदरी.
डॉन डॉन.
सुंदरी आपली.
Don don.